देवा माझ्या शेतकऱ्यांच शेत पावसाने भिजून त्याला भरपूर उत्पन्न होऊ दे, सौ किरण देरकर यांनी ईश्वरांच्या चरणी प्रार्थना केली. सदगुरू जगन्नाथ महाराजांची पालखी पंढरपूर रवाना. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे नंदेश्वर देवस्थान येथून सदगुरू जगन्नाथ महाराजांची पालखी पंढरपूर येथे जाण्यासाठी निघालेल्या पालखीचे आमदार संजय देरकर यांच्या निवासस्थानी पूजन करण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांसाठी आमदार संजय देरकर व त्यांच्या पत्नी सौ किरण देरकर यांनी ईश्वरांच्या चरणी प्रार्थना केली. देवा, भरपूर पाहिजे तेवढा पाऊस पडू दे आणि माझ्या शेतकऱ्यांच शेत भिजून त्याला भरपूर उत्पन्न होऊ दे, हेच ईश्वरांच्या चरणी आम्ही प्रार्थना करतोय.
जय जगन्नाथ. गेल्या 30 वर्षापासून ही सद्गुरू जगन्नाथ महाराजांची पालखी पदयात्रा पंढरपूरसाठी प्रस्थान करते आहे आज. आणि वैकुंठवासी माझे सासरे आदरणीय रुदाजी पाटील देरकर, निळकंठ पाटील देरकर, हरिभक्त पारायण तिखट महाराज, हरिभक्त पारायण गोपणे महाराज, आमचे आत्राम सर या आणि आदरणीय देहरकर महाराज, आदरणीय बोबडे महाराज, आनंदभाऊ राजूरकर या सर्वांच्या सहकार्यातून आणि सर्वांच्या सोबत माध्यमातून मार्गदर्शनामध्ये ही पदयात्रा पंढरपूरला दरवर्षी जात होती. परंतु गेल्या वर्षी हरिभक्त पारायण आदरणीय तिखट महाराज यांचं दुःखद निधन झालं आणि यावर्षी आदरणीय केशव महाराज आणि देहारकर महाराज, बोबडे महाराज, आनंदराव भाऊ राजूरकर या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये ही पदयात्रा पंढरपूरला आज प्रस्थान करते आहे. शेतकऱ्यांचं साठी आज आम्ही या ठिकाणी प्रार्थना करतो आहे की भरपूर पाहिजे तेवढा पाऊस पडू दे आणि माझ्या शेतकऱ्यांचं रान भिजून त्याला भरपूर उत्पन्न होऊ दे, हीच विठ्ठलाच्या चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करते. भेटी लागे जीवा, पाऊले चालली पंढरीची वाट, असं जीवाची तळमळ पंढरपूरला जाण्यासाठी होते आहे. आणि आज एवढे मोठे भाविक भक्तगण आजच्या पदयात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत, त्यांना या ठिकाणी मी शुभेच्छा देते. थांबते. जय हिंद, जय गुरु, जय जगन्नाथ.
वणी परिसरातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या येथील विदेही जगन्नाथ महाराज यांची पालखी आषाढी एकादशी महोत्सवानिमित्त पंढरपूर वारीसाठी येथून दिनांक 3 जून मंगळवारला दुपारी नंदेश्वर मंदिरातून वाजत गाजत निघाली. या पालखीत चंद्रपूर व वणी परिसरातील शेकडो वारकरी सहभागी झाले आहेत. जगन्नाथाच्या पालखीचे हे 30वे वर्ष आहे. शेकडो वारकऱ्यांसह आमदार संजय देरकर ही या वारीत सहभागी झाले होते. येथील नंदेश्वर मंदिराच्या अध्यक्षा गयाबाई रुदाजी देरकर यांच्या हस्ते जगन्नाथाच्या प्रतिमेचे पूजन करून पालखीचा आरंभ झाला. त्यानंतर टाळ मृदंगाच्या निनादात भजनी दिंडीच्या साथीने वाजत गाजत पालखी संपूर्ण शहराचे भ्रमण करून रवाना झाली. पालखीचे आमदार संजय देरकर यांच्या निवासस्थानी पूजन करण्यात आले व त्यानंतर ही पालखी चिखलगाव, भांदेवाडा, वेगाव असे मार्गक्रमण करीत 6 जूनला वेगाव येथून पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. महिनाभराचा पायदळ प्रवास करून 3 जुलैला पालखी पंढरपूरचा गोपाळपुरी जगन्नाथ संस्थानात पोहोचणार आहे. पालखीमध्ये बैलजोडीने ओढली जाणारी जगन्नाथाची दमनी पालखीचे आकर्षण ठरत आहे. सोबत वारकऱ्यांचे सेवेसाठी काही वाहनही सोबत राहणार आहे. या पालखी संदर्भात आमदार संजय देरकर व भाविकांनी city news वणीशी संवाद करताना माहिती दिली.
सद्गुरू जगन्नाथ महाराज संस्थान वेगावच्या वतीनं ही वारी पंढरपूरला जात आहे. हे 30वं वर्ष या वारीचं आहे. श्री सद्गुरू जगन्नाथ महाराजाच्या कृपेने आणि स्वतः सद्गुरू जगन्नाथ महाराज 1992मध्ये पैदल वारी घेऊन गेले होते आणि तेव्हापासून ही वारी सुरुवात आहे. त्यांचे असीम भक्त आणि या संस्थांचे संस्थापक अध्यक्ष श्री रुदाजी पाटील देरकर यांनी त्या ठिकाणी जगन्नाथ महाराजाच्या आज्ञेवरून पंढरपूरला एक भक्त निवास स्थापन केलं, जेणेकरून ही वारी जी इथून जातं महिनाभरापासून त्यांना विसावा मिळावा, त्यांना आराम करण्यासाठी व्यवस्था मिळावी, यासाठी तिथं भव्य असं भक्त निवास त्या ठिकाणी बांधलं आहे. त्यानंतर आता बाबा श्री रुदाजी पाटील देरकर गेल्यानंतर आमची आई सौ श्रीमती गयाबाई रुदाजी देरकर या संस्थांच्या अध्यक्ष आहे आणि त्या आता ह्या वारीचे पुढारपण करून घेत आहे. या ठिकाणी वारी निघत असताना आमचे या वारीचे प्रमुख आदरणीय श्री देवाळकर महाराज हे या वारीचं प्रमुख आहेत आणि त्यानंतर बाळाभाऊ या आमचे आनंदराव राजूरकर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व या भागातील वारकरी या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणून जगन्नाथ महाराज देवस्थान नंदेश्वर इथून निघतात आणि पंढरपूरला एक महिन्याने पोचतात. या सर्व भाविक भक्तांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्यांचा प्रवास सुखाचा सुखमय जावो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि विठ्ठल रुक्माई त्यांना आशीर्वाद देवो आणि त्यांचा रस्ता सुकर करो, एवढंच या ठिकाणी भगवंतचरणी प्रार्थना करून मी हे वारीची या ठिकाणी सुरुवात होत आहे. आज या रोजी या ठिकाणी सुरुवात होत आहे आणि ही वारी जुलै 3पर्यंत त्या पंढरपूरला पोहोचणार आहे. सर्व भाविक भक्तांना मी शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा.
आज वणीमधून पंढरपूरसाठी जे पालखी चालली, हे गेल्या 30 वर्षापासून चालत आहे आणि माझे मी भाग्य समजतो की आज ह्या पालखीला सोबत चालण्याचा योग आला आणि आज माझ्यासुद्धा मनामध्ये माझी इच्छा जागृत झाली की आपण सुद्धा पालखीमध्ये कुठंतरी जाऊन जुडावं. पण यावर्षी माझीसुद्धा इच्छा आहे की मधात कुठंतरी आपण पालखीला जुडू म्हणून. या निमित्ताने मी आज ह्या पालखीतील सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा देतो. त्यांची पालखी सुखरूप पंढरपूरपर्यंत चांगली जावं.
जगन्नाथ बाबा बाबा पायी दिंडी सोहळा वणी ते पंढरपूर, श्री क्षेत्र वणी ते पंढरपूर. जगन्नाथ बाबा हे हयात असताना बाबांनी दमणीमध्ये केलेली वारी आणि त्यावेळेस बाबांसमवेत 250 ते 300 वारकरी त्यावेळेस बाबांसोबत होते. परमहंस कुटीतील अवलिया संत जगन्नाथ बाबा जे 14 वर्षापर्यंत दमणीमध्येच राहिलेत आणि त्याच ठिकाणी सर्व जेवण वगैरे सर्व काही आहार निद्रा त्यांचं त्याच ठिकाणी घडलं. जवळपास 14 वर्षापर्यंतची तपश्चर्या दमणीमध्ये आणि ते महात्मे, ते परमहंस कोटीतील अवलिया संत जगन्नाथ बाबा त्यांनी पायी वारी सुरू केली. श्री क्षेत्र वणी नंदेश्वर संस्थान ते पंढरपूरपर्यंत पायी वारीला त्या ठिकाणी गेलेत आणि तेव्हापासून सुरू झालेली ही परंपरा अव्याहत आजपर्यंत आजतागायत चालू आहे. तरी आजही हजारोच्या संख्येने वारकरी त्या दिंडीमध्ये सहभागी होत आहेत. इथून वणीपासून या परिसरातून सर्व वारकरी, चंद्रपूरपासून सर्व परिसरातून, आता आम्ही अमरावतीच्या परिसरातून आहोत. त्याचप्रमाणे या संस्थांच्या अध्यक्षा श्रीमती गयाई रुदाजी देरकर यांच्या नेतृत्वाखाली संस्थांचा कारभार, त्याचप्रमाणे सर्व भक्तमंडळी आणि त्याचप्रमाणे सन्माननीय आमदार साहेब आदरणीय संजूभाऊ देरकर, सर्वांचे लाडके आमदार या दिंडी सोहळ्यामध्ये विशेष रूपाने त्यांचं सहकार्य आहे. आता ही जी मुलाखत चालू आहे ते याच ठिकाणी साहेबांच्याच ऑफिसमध्ये चालू आहे. तेव्हा हे सर्व वारकऱ्यांची व्यवस्था या ठिकाणी फराळ पाण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. तेव्हा कुठल्याही प्रकारचा राजकीय हे नाही, परंतु जगन्नाथ बाबांविषयीची श्रद्धा आणि त्या श्रद्धेपोटी सर्व वारकरी सहभागी होत आहेत. त्याचप्रमाणे आमदार साहेबसुद्धा या पायी दिंडीमध्ये सार करण्याकरिता, वाटे लावण्याकरिता या पायीवारीमध्ये सहभागी होत आहेत. तसेच
प्रवेश देणे सुरू आहेत. NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA, BCom Com life long learning and extension certificate course in cashier, Tally, DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क: नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.